नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 फेब्रुवारी 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4596 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 3413 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. आवक आहे 13 क्विंटल. किमान दर आहे 1500 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे 82 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये.